तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
बबनदादा शिंदे वैद्यकीय उपचारासाठी अमेरिकेला जाणार. दादांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी म्हणून हजारो कार्यकर्ते ग्रामदैवत व कुलदैवताला घालणार साकडे. अलीकडच्या काळात वयोमानानुसार आदरणीय बबनदादांच्या तब्येतीच्या तक्रारी वाढल्या आहेत. यावरती औषधोपचार चालू आहेतच, पण निष्णात तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढील आठवड्यात बबनदादा हृदयावरील शस्त्रक्रियेसाठी बाहेरील देशात म्हणजे अमेरिकेला जाणार आहेत, अशी माहिती त्यांचे सुपुत्र रणजितसिंग शिंदे यांनी दिली आहे. या ऑपरेशन नंतर आदरणीय बबनदादा पूर्णपणे बरे होऊन परत यावेत म्हणून गावोगावचे असंख्य कार्यकर्ते आपल्या ग्रामदैवत व कुलदैवतांना साकडे घालून शुभभावना व प्रार्थना करणार आहेत. सविस्तर माहिती देताना रणजित शिंदे म्हणाले की, मागील चाळीस वर्षांपूर्वी माढा तालुका दुष्काळी तालुका म्हणून सर्वत्र ओळखला जात होता, परंतु आदरणीय बबनदादांच्या अथक प्रयत्नातून सिंचन योजनेमार्फत उजनीचे पाणी सर्वत्र पोहोचवून या तालुक्यात हरित क्रांती घडवून आणली. पर्यायाने अत्यावश्यक सर्व सोयी सुविधा उपलब्ध झाल्या व दुष्काळी तालुक्याची ओळख पुसून जाऊन धन, धान्य, सुख, समृद्धी असा वैभव संपन्न तालुका म्हणून सर्वत्र ओळख निर्माण झाली. हे कार्य करत असताना जनतेने लाखोंच्या संख्येने दादांच्या बरोबर राहून पूर्ण विश्वासाने बहुमोल सहकार्य केले आणि म्हणूनच यामुळेच मतदारसंघात धवलक्रांती, हरितक्रांती, कृषी औद्योगिक क्रांती, रस्ते, शिक्षण, रोजगार, उद्योगधंदे व इतर अनेक मूलभूत सुविधा निर्माण करण्यात यश आले व त्यामुळे शेतकरी, मजूर, लघु उद्योजक, व्यापारी व विविध प्रकारच्या जनसामान्य नागरिकांचे आर्थिक जीवनमान उंचावून या तालुक्यात विकास कामाचा डोंगर उभा करण्यात बबनदादा यशस्वी झाले. सर्वत्र सुजलम सुफलम समृद्धी निर्माण होऊ लागली, परंतु मागील चाळीस वर्षाच्या काळात राजकारण व समाजकारण करत असताना बबनदादांच्या प्रकृतीची प्रचंड हेळसांड झाली व त्यामुळे त्यांच्यावर काही शारीरिक व्याधींची संकटे आली. परंतु तुम्हा लाखोंच्या संख्येने असलेल्या जनता जनार्दनाच्या प्रेम, आपुलकी, सदिच्छा व ईश्वर कृपेने बबनदादांना सर्व सहन करण्याची शक्ती मिळाली व ते सदैव आनंदी व प्रसन्न राहून आजपर्यंत यशस्वी कारकिर्दीत करत आलेले आहेत. परंतु अलीकडच्या काळात वयोमानानुसार आदरणीय बबनदादांच्या तब्येतीच्या तक्रारी वाढल्या आहेत. यावरती औषधोपचार चालू आहेतच, पण निष्णात तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढील आठवड्यात हृदयावरील शस्त्रक्रियेसाठी बाहेरील देशात म्हणजे अमेरिकेला जाणार आहेत. सर्वांचे प्रेम, आपुलकी, आदर, सद्भावना व सदिच्छा कायम आदरणीय बबनदादांच्या सोबत आहेतच. हीच कृपादृष्टी आमच्या घराण्यावर कायम राहावी अशी अपेक्षा रणजितसिंह शिंदे यांनी व्यक्त केली.